सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी पत्रकार चंद्रशेखर जाधव दिंडोशीतील सर्व संविधानप्रेमी यांना आवाहन करतो की उद्या सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान कुरार पोलीस स्टेशनच्या जवळ एक आंदोलन कुरारवासियांच्या वतीने, संपूर्ण दिंडोशीवासियांच्या वतीने आपण करीत आहोत. आणि याचं कारण आपण समजलं असाल की अमित शाह नावाचा तडीपार मंत्री ज्याच्याकडे या देशाचं गृह खातं आहे, या व्यक्तीने बाबासाहेबांवरती जी टिप्पणी केलेली आहे, तो असं म्हणाला की सारखं सारखं काय आंबेडकर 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 आंबेडकर, जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्ही तुमच्या सात पिढ्या ह्या स्वर्गामध्ये गेल्या असत्या, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. सर्वप्रथम या त्याच्या वक्तव्याचा, अमित शहाचा मी जाहीर निषेध करतो आणि म्हणून आपण उद्या आंदोलन करणार आहोत. आणि हे आंदोलन जोपर्यंत आपण जी मागणी करत आहोत या मागणीला अनुसरून संपूर्ण प्रशासनाला आम्ही सांगणार आहोत की अमत अमित शाह याला त्या पदावरून बडतर्फ करा आणि म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी आलं पाहिजे. त्याचबरोबर परभणीमध्ये जी काही घटना घडली याला जबाबदार पोलीस प्रशासन आहे आणि सध्या पोलीस प्रशासन गृह खात्याकडे असल्यामुळे त्याचीही सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्राचे गृहमंत्री, त्याचबरोबर या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांची यांनी स्वीकारली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी अमित शहाने स्वतःहून बाबासाहेबांची माफी मागितली पाहिजे आणि राजीनामा दिला पाहिजे. अशा पद्धतीने उद्याचं आंदोलन आहे आणि म्हणून या आंदोलनामध्ये दिंडोशी तालुक्यातील संविधानप्रेमी तमाम जनतेला माझं आव्हान आहे की त्यांनी उद्या अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी यायचं आहे. जय भीम.